नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस याच्या अनुषंगाने नर्स आणि नर्स मिडवाईफ या पदाकरता अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे, कारण हे आपण टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्न ॲड केलेले आहेत. काही प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा यामध्ये आपण ॲड केलेले आहे. त्याकरता व्हिडिओ तुम्ही काय करायचं, शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक नक्की करायचं आहे, कारण यामधील बरेचसे प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला महत्त्वाचे ठरतील. वेळ न घेता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय विचारलेला आहे तुम्हाला, Glycosylated H B is estimated to असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. बघा प्रश्न काय म्हणतो तुम्हाला, ग्लायकोसिलेटेड एच बीचा कशासाठी अंदाज काढला जातो? काय, ग्लायकोसिलेटेड एच बीचा कशासाठी अंदाज काढला जातो? मधुमेहाची छाननी, मधुमेहाचे निदान, ग्लायकेमिक नियंत्रण मूल्यांकन आणि किडनीमधील जटिलता शोधणे. हे चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर? बघा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करत चला आणि कमेंटमध्ये तसं मला कळवा. बघूया आपण किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला बरोबर देता येते. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ग्लायकोसिलेटेड एच बीचा कशासाठी अंदाज काढला जातो, ह्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय number C, evaluate glycemic control. काय? इव्हॅल्युट ग्लायसेमिक कंट्रोल हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Temperature control is very important in this instrument. Temperature control is very important in this instrument. या उपकरणामध्ये तापमान नियंत्रण फार महत्त्वाचे असते. म्हणजे कोणतं उपकरण येते की त्यामध्ये तापमान हे फार महत्त्वाचं असतं. बघा कोणकोणते उपकरण आहे ते, incubator, centrifuge, microscope, fluorescent microscope. योग्य आणि अचूक उत्तर असेल त्याचं पर्याय नंबर ए, काय? Incubator. Temperature control is very important in this instrument. तर जे इन्क्युबेटर असतं ह्यामध्ये काय, या उपकरणामध्ये तापमान नियंत्रण फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Which virus is not transmitted parenterally?
कोणता विषाणू पॅरेंटरली प्रसारित होत नाही? चार विषाणू तुम्हाला दिलेली आणि यापैकी कोणता जो विषाणू आहे तो काय आहे? पॅरेंटरली प्रसारित होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करत चला. दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. बघा, which virus is not transmitted parenterally? H B V, H C V, H I V, H E V. कोणता विषाणू की जो पॅरेंटरली प्रसारित होत नाही? योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं? पर्याय नंबर डी. काय? एच ई व्ही हा जो विषाणू आहे हा काय आहे? पॅरेंटरली प्रसारित होत नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. Which of the following is a carbohydrate? Which of the following is a carbohydrate? खालीलपैकी कोणते कार्बोहायड्रेट्स आहेत? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि तुम्हाला काय ओळखायचं आहे की यापैकी कोणतं कार्बोहायड्रेट आहे. बघा काय आहे पर्यायामध्ये, ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे, ॲमिनो ॲसिड आहे आणि कोलेस्ट्रॉल आहे. काय उत्तर असेल याचं योग्य? खालीलपैकी कोणते कार्बोहायड्रेट्स आहे? Which of the following is a carbohydrates? कोणतंही चार पर्यायामधून योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर ए, ग्लुकोज हे जे आहे हे काय आहे? कार्बोहायड्रेट्स आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. In myocardial infarction C K M B reaches to normal level in in myocardial infarction C K M B reaches to normal level in. काय प्रश्न म्हणून राहिला तुम्हाला? मायोकार्डियल इन्फेक्शनमध्ये सी के एम बीमध्ये सामान्य स्तरापर्यंत पोहोचतात, म्हणजे किती घंट्यामध्ये सामान्य स्तरापर्यंत हे मायोकार्डियल इन्फेक्शन पोहोचतं असा तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेले आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. काय चार पर्याय पहा, चोवीस घंट्यामध्ये, बहात्तर घंट्यामध्ये, एक हप्त्यामध्ये किंवा दोन हप्त्यामध्ये. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? In myocardial infarction C K M B reaches to normal level.
किती घंट्यामध्ये पोहोचेल ते? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर बी, बहात्तर घंटे लागतात त्याला. काय? मायोकार्डियल इन्फेक्शनमध्ये सी के एम बीमध्ये सामान्य स्तरापर्यंत पोहोचतात किती घंट्यात? तर बहात्तर घंट्यामध्ये पोहोचतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा एकदम सोपा प्रश्न आहे बघा, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर देता यायलाच पाहिजे. काय? Oil is dash dash, oil is a dash dash म्हणजे तेल हे काय आहे? काय आहे? प्रोटीन आहे, फॅट आहे, कार्बोहायड्रेट आहे का वरचं काहीच नाही आहे? काय उत्तर येईल याचं? Oil is a dash dash. तर तेल काय आहे? प्रोटीन आहे का फॅट आहे का का कार्बोहायड्रेट आहे? तर यापैकी नाही आहे. तर हे काय आहे? पर्याय नंबर बी हे याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तेल काय आहे? फॅट आहे. काय उत्तर येईल त्याचं? पर्याय नंबर बी हे अचूक उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Lymphocytosis is found in all except. काय? Lymphocytosis is found in all except. Lymphocytosis खालीलपैकी एक वगळता सर्वांमध्ये आढळतो. मग कोणत्या कोणत्यामध्ये आढळतो बघा. काय पर्याय दिलेले तुम्हाला? मम्स दिलेले, डिप्थेरिया दिलेले, रुबेला दिलेले आणि इन्फेक्शन मोनोन्यूक्लिओसिस दिलेले. योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. प्रश्न काय विचारलेला आहे तुम्हाला? Lymphocytosis is found in all except. Lymphocytosis खालीलपैकी एक वगळता सर्वांमध्ये आढळतो. कशामध्ये आढळतो? काय उत्तर येईल त्याचं? एमध्ये आढळतो, सीमध्ये आढळतो, डीमध्ये आढळतो. फक्त डिप्थेरिया लिम्फोसायटोसिस कशामध्ये नाही आढळत? तर डिप्थेरियामध्ये आढळत नाही. म्हणून याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर बी. पुढचा प्रश्न आपण बघूया. Energy store house of the cell is. Energy store house of the cell is काय? पेशीचे ऊर्जा साठवणूक स्थान कोणते? पेशीचे ऊर्जा साठवणूक स्थान कोणते? न्यूक्लियस, गॉल्गीपिंड, mitochondria, lysosomes. Energy store house of the cell is काय? योग्य उत्तर काय असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी. काय? Mitochondria. Energy store house of the cell is. पेशीचे ऊर्जा साठवणूक स्थान कोणते आहे? तर पर्याय नंबर सी ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे काय? मायटोकॉन्ड्रिया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The main mediator of platelets adhesion is. Platelets आसंजनाचे मुख्य मध्यस्थ कोण?
प्लेटलेट्स आसंजनाचे मुख्य मध्यस्थ कोण असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं. काय? व्हॅन विलब्रँड्स घटक, थ्रोम्बोक्झेन ए टू, त्यानंतर ए डी पी आणि त्यानंतर फायब्रोनेक्टिन. हे चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. काय? प्लेटलेट्स आसंजनाचे मुख्य मध्यस्थ कोण? The main mediator of the platelets adhesion is. काय उत्तर येईल त्याचं? पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. काय? व्हॅन विलब्रँड्स फॅक्टर हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करायचा आणि त्याला एक लाईक करायला विसरायचं नाही. तसंच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा, पुढचा प्रश्न काय आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. डिफिशियन्सी ऑफ हिमोग्लोबिन कॉजेस, काय? हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे काय घडतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, पर्याय तुम्हाला दिलेले तुमच्यासमोर आहे. काय आहे? जॉन्डिस आहे, ॲनेमिया आहे, टायफॉइड फेवर आहे आणि ऑल ऑफ the above. काय? Deficiency of the haemoglobin causes म्हणजेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे काय घडतं. या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय घडेल? Jaundice, anaemia, typhoid fever. योग्य आणि अचूक उत्तर द्यायचं पर्याय नंबर बी. काय? हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे काय होईल? तर ॲनेमिया होईल. म्हणजे deficiency of the haemoglobin causes याचं योग्य उत्तर आहे ॲनेमिया. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी व्हा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला. दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.